घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या जबरदस्त एपिसोडची सुरुवात होताना आपण पाहिलेली आहे. नानासाहेब कोर्टात आलेत. कोर्टामध्ये नानासाहेबांनी स्टेटमेंट दिलंय, पण इथे आपल्याला एक गोष्ट खटकलेली आहे की नानासाहेबांनी ऐश्वर्याला का वाचवलंय? असं काय घडलंय की ज्याच्यामुळे नानासाहेब ऐश्वर्याच्या बद्दल काही बोलत नाहीयेत किंवा नानासाहेबांनी आपण स्वतःहूनच घसरलो असं सांगितलंय? पण त्याचं उत्तर तुम्हाला या एपिसोडमध्ये मिळणार आहे. कोर्टात जरी ऐश्वर्यासोबत न्याय झाला नसला किंवा ऐश्वर्याला शिक्षा मिळाली नसली तरी घरी ऐश्वर्याला काय शिक्षा मिळाले, नानासाहेबांनी घरी येऊन काय केलंय आणि कोर्टापेक्षा भयंकर शिक्षा काय आहे ते सगळं सगळं या एपिसोडमध्ये पाहूया. कोर्टात शांत असलेले नानासाहेबांनी घरी येत काय तमाशा केलाय, सारंग, ऐश्वर्या आणि फक्त सारंग ऐश्वर्या नाही तर त्यांच्यामध्ये सामील असणारी आजी, या सगळ्यांना कसं फोडून काढलंय आणि सुमित्राचे डोळे कसे उघडलेत, सगळं सगळं आता नाना जिवंत असल्यामुळे खरं तर जज साहेबांना पण खूप आनंद झालेला असतो, कारण या सगळ्यामध्ये नानासाहेब रणदिवे हे मुळशी गावातलं खूप मोठं प्रस्थ आणि मुळशी गावातल्या या प्रस्थ असल्यामुळे त्यांच्याच मुलावरती खुनाचा आरोप होतोय हे सत्य आता कुणालाच सहन होत नसतं आणि त्याच्यामुळेच आता इकडे सगळेच जण हा विचार करत असले तरी पुरावे विरोधात असल्यामुळे मग मात्र कुणालाच काही करता येत नसतं आणि त्याच कारणासाठी आता मात्र नानासाहेब जिवंत आहेत हे समजल्यावरती सगळेच जण खूप खुश होतात. आणि मग आता सगळ्यांनाच पडलेला प्रश्न आता इकडे जज साहेब विचारतात की तुम्हाला कुणी ढकललं? पण यावेळेला नानासाहेबांनी खरं उत्तर देणं अपेक्षित असतं. जानकीला वाटतं की नानासाहेब या सगळ्यामध्ये खरं बोलतील, पण नानासाहेब खरं बोलण्याच्या ऐवजी नानासाहेब आता आपल्या कुटुंबाची मुळशी गावामध्ये असलेली इभ्रत, मुळशी गावामध्ये असलेले जी प्रतिष्ठा आहे ती प्रतिष्ठा जपण्यासाठी आता इकडे नानासाहेब खोटं बोलतात आणि नानासाहेब सांगायला लागतात, जज साहेब मला कुणी कुणी या सगळ्यामध्ये ढकललं, खरं तर मी माझा पाय घसरूनच पडलो आणि त्याच वेळेला माझ्याबद्दल उगाचच अफवा उसवण्यात गेल्या, गावामध्ये उगाचच आमच्या कुटुंबाचे वाभाडे काढण्यात आले, असं काहीही नाहीये. माझं कुटुंबामधल्या कुणीही मला ढकललेलं नाहीये. जानकीला जरा धक्काच बसतो, काय बोलले हे नाना? पण त्यावेळेला जानकी काहीच बोलत नाही, कारण जानकीला या सगळ्यामध्ये आपल्या कुटुंबाची इभ्रत नानांप्रमाणेच प्रिय असते आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये जानकी सुद्धा आता काहीच बोलायला मागत नाही. मग मात्र हे झाल्यावरती इकडे आता ऐश्वर्या इथे सुटकेचा निश्वास सोडते आणि विचार करते चला सुटले, पण तिला माहीत नसतं ती इथे जरी सुटली असली तरी आता कोर्टाच्या बाहेरचा निकाल जबरदस्त असतो. जज साहेब निर्णय देतात की या सगळ्यामध्ये आता जानकी रणदिवे यांनी आपल्या सौभाग्याला वाचवण्यासाठी जे काही सगळं केलेलं आहे ना, त्यामध्ये आता आम्हाला खूप अभिमान वाटतो. अशी प्रतिव्रता स्त्री या सगळ्यामध्ये आता आपल्यासोबत आहे. आपल्या नवऱ्याला वाचवण्यासाठी अख्खं जग जरी विरोधात गेलं तरी या मुलीने जे काही निर्णय घेतलाय ना, त्या निर्णयाचा आम्ही स्वागतच करतो आणि या सगळ्यामध्ये आता आम्ही ऋषिकेश रणदिवे यांना निर्दोष सिद्ध करतोय आणि कोर्ट या सगळ्यामध्ये परवानगी देत आहे की ऋषिकेश रणदिवे यांना सोडण्यात आलं असलं तरी ती डेड बॉडी कुणाची होती आणि त्या डेड बॉडीला नक्की कुणी मारलंय त्या माणसाला, हे सगळं सत्य शोधण्यात यावं आणि त्याशिवाय आता हे पूर्ण केस क्लोज होणार नाही. पण ऋषिकेश रणदिवे निर्दोष आहेत, नानासाहेबांना घेऊन तुम्ही घरी जाऊ शकता असं म्हटल्यावरती आता इकडे डेड बॉडीची चौकशी अजून होणं बाकी असतं. त्याच वेळेला इकडे जानकी सौमित्राला भेटते आणि सौमित्र जानकीला म्हणतो, वहिनी अगं काय आहे हे, नाना नाना असं का बोलले? यावरती मग आता सांगायला लागते जानकी की भाऊजी, तुम्हाला जितका याच्यावरती विश्वास बसत नाहीये तितकाच माझा पण विश्वास बसत नाहीये, पण असू दे, काहीही झालं तरी सुद्धा नाना घरी आलेत ना, आपण बघूया नाना काय बोलतायत ते. यावरती सौमित्र म्हणतो, नाही वहिनी, पण या सगळ्यामध्ये हिला जर का आत्ता वाचवली ना तर ही अजूनही कारस्थानं करेल, हिला या सगळ्यामध्ये आत्ताच्या आत्ता हकलून फेकून दिली पाहिजे. यावरती जानकी म्हणते, जो काही निर्णय असेल तो नानांचा असेल, मी स्वतः हिला नानांना ढकलताना पाहिलंय, पण जोपर्यंत नाना बोलत नाहीयेत तोपर्यंत याच्यापुढे मी आता या गोष्टीमध्ये पडणार नाही. नाना मोठे आहेत, त्यांना भलंबुरं कळतं. असं म्हटल्यावर ती सौमित्र म्हणतो, वहिनी तू जरी गप्प बसणार असलीस तरीसुद्धा मी काही गप्प बसणार नाहीये. मी या सगळ्यामध्ये हिला जोपर्यंत धडा शिकवत नाहीये तोपर्यंत मला आता गप्प बसता येणार. इकडे आता ऐश्वर्या आलेली असते. आजी म्हणते, काय ग गुंडे, सगळं तर नीट झालंय ना, पण त्या नानांनी का नाही सांगितलं की जानकीने ढकललंय म्हणून? काय आणि तू का इतकी घाबरलेस? नानासाहेब आलेत पण कोर्टात काहीच झालेलं नाहीये ना. यावरती ऐश्वर्या म्हणते, ही कोणत्या तरी अशुभ सावटाचं मला संकेत वाटते. आत्ता जरी नाना बोलले नसले तरी नानांना माहिती आहे ना. यावरती आजी म्हणते, काय ग, काय माहिती आहे, म्हणजे नानांना तू ढकललंस का? यावरती ऐश्वर्या गडबडते आणि नाही, मी कशाला ढकलेन. आजी म्हणते, एकंदर जे काही तू वागतेस ना त्याच्यावरून मला असंच वाटतंय की तूच नानांना ढकललेस, बोल बोल, मला तरी खरं सांग. ऐश्वर्या म्हणते, आजी गप्प बसा, परत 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 तेच विचारू नका. चिडलेली ऐश्वर्या ज्या पद्धतीने रिॲक्ट करत असते त्यावेळेला आजीला तर समजतं की या सगळ्यामध्ये आता हिनेच नानासाहेबांना बहुतेक ढकललेलं दिसतंय. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आजी म्हणते, गुंडे बोल लवकर, काय तुझ्या मनात चाललंय ते. यावरती ऐश्वर्या म्हणते, काही नाहीये, नानासाहेबांनी सांगितलंय ना की मी काही नाही केलेलं आहे, तर मला या सगळ्यामध्ये आता तू का सारखं सारखं आजी तुम्ही हे विचारताय? असं म्हटल्यावरती मग मात्र आजी गप्प बसते. पण आजीला समजलेलं असतं की काहीतरी गौड बंगाल आहे जे ही लपवती आहे. तोपर्यंत नानासाहेब आपल्या रूममध्ये येतात. सुमित्रा म्हणते, खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये जे काही चाललं होतं ना, मला खूप खूप भीती वाटत. नानासाहेब म्हणतात, सुमित्रा, मला तुझा राग आलाय. तू कोर्टामध्ये काय बोललीस? ऋषिकेश माझा खून करू शकतो असं कोर्टामध्ये बोललीस. सुमित्रा म्हणते, काय बोलताय तुम्ही? तुम्ही या सगळ्यामध्ये आता माझ्यावरती असे आरोप करू नका. मी असं म्हटलेच नाहीये. मी म्हटले की मला काहीच माहीत नाहीये आणि या सगळ्यामध्ये आता मला काही माहीत नसल्यामुळे मी बोलू शकत नाही असं म्हटले. यावरती आता इकडे नानासाहेब चिडतात आणि म्हणतात, सुमित्रा, अगं मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. अगं ज्या जानकीने मला मला जानकीने या सगळ्यामध्ये आता वाचवण्याचा प्रयत्न केला आणि जानकी मला शोधून आणलं, तिच्यावरती तिला घराबाहेर काढलंस, तिला घराबाहेर काढून तू या ऐश्वर्याला घरात ठेवलंस, तिने मला ढकललंय. यावरती आता सुमित्रा विचित्र विचार करायला लागते आणि म्हणते, काय बोलताय तुम्ही? आत्ता तर कोर्टात तुम्ही साक्ष दिलीत ना, मला तर काहीच कळत नाही काय गोष्टी चालल्यात ते. यावरती नानासाहेब म्हणतात, मग काय कोर्टामध्ये धिंडवडे काढू? ज्या मुळशी गावामध्ये आपल्याला इतका प्रतिष्ठा आहे, ज्या मुळशी गावामध्ये लोक आपल्या कुटुंबाची उदाहरणं देतात, त्या मुळशी गावात ऑलरेडी आपल्या ह्याचे वाभाडे काढून झालेले आहेत. आणि मग आता तिकडे वाभाडे काढून झाल्यावरती मी हे सांगायला पाहिजे होतं का की माझ्या धाकट्या सुनेने या सगळ्यामध्ये मला आता ढकललंय म्हणून, आणि हे सांगून कोर्टामध्ये मी असे वाभाडे काढायचे होते. इकडे तोपर्यंत नाना म्हणतात की कोर्टात जरी मी काही बोललो नसलो, कारण या कोर्टामध्ये मला या सगळ्यामध्ये आता काहीही बोलायचं नव्हतं, कारण कोर्टामध्ये काही गोष्टी बोलणं हे चुकीचं होतं, पण घरात घरात सगळ्यांचे डोळे उघडलेच पाहिजेत. घरात कोणत्याही पद्धतीने आता जानकी ऋषिकेशवरती अन्याय होता कामा नये. त्यामुळे जो कुणी आहे याच्यामध्ये खरा कल्प्रिट त्याला मी सगळ्यांच्या समोर आणल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. बाद झालं, आता या सगळ्यामध्ये सोक्षमोक्ष होणार, बोलव सगळ्यांना, असं म्हणत आता इकडे झणझणीत इकडे नानासाहेब चिडलेले असतात आणि त्यांनी सगळ्यांना बोलवण्याचं आता सांगितलेलं असतं. तोपर्यंत घरातले सगळे सगळे मेंबर झाडून तिकडे हजर असतात आणि त्याच वेळेला नानासाहेब चिडून तिकडे येतात आणि फाटकन सगळ्यात पहिले ऐश्वर्याच्या मुस्काटीत देतात आणि नीच बाई, आत्ताच्या आत्ता या घरातून चालती हो. म्हणजे तुला असं वाटत असेल कोर्टामध्ये मी तुझ्या विरुद्ध काहीही बोललेलो नाहीये, पण तुझ्या विरुद्ध काही बोललो नसलो तरी मला कोर्टात माझ्या घराचे धिंडवडे काढायचे नव्हते म्हणून मी गप्प बसलोय. पण पण या सगळ्यामध्ये आता आता मी कुणाला कुणाला सोडणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये जे काही आमच्या अब्रूचे धिंडवडे तू आणि तुझ्या बापाने काढलेत ना, चालती हो. सुमित्रा म्हणते, काय झालंय नीट सांग. तोपर्यंत तिकडे आता येतो तो म्हणजे सारंग. सारंग म्हणायला लागतो, नाना नाना का चिडलायत तुम्ही इतके? यावरती मग आता नाना म्हणायला लागतात, का चिडलायत, का चिडलायत म्हणून तू मला विचारणार? अरे या सगळ्यामध्ये तुझ्या बायकोने काय केलंय ही गोष्ट तिला पहिले विचार.
तू या सगळ्यामध्ये तुझ्या बायकोला विचार काय झालंय ते. यावरती सारंग म्हणतो, नाना तुम्ही मला कळेल असं बोला. यावरती मग आता इकडे सांगायला लागतात नाना, अरे तुझ्या बायकोने मला ढकललंय. यावरती मग सारंग म्हणतो, मग तुम्ही त्या दिवशी जानकी वहिनी आणि आत्ता कोर्टात कोणीच नाही असं का म्हटलात? नाना सांगतात, बायकोच्या बैला तुला समजतंय का तुझी बायको किती थोर आहे ते? खोटे दागिन्यांचं इश्यू तिने केला, खोट्या दागिन्यांना या सगळ्यामध्ये तिने हे केला आणि खोटे दागिने तिने या सगळ्यामध्ये बदलला आणि मुळशी गावामध्ये आपली इभ्रत हे करण्याचा प्रयत्न केला. हे सगळं चालू असताना ज्या वेळेला मला हे सगळं समजलं त्यावेळेला हिने काय केलं माहिती आहे का? हिने मला ढकललं. मला ढकलून या सगळ्यामध्ये आता हिने पूर्णपणे मला मारण्याचा प्लॅन केला होता आणि नंतर नंतर या सगळ्यामध्ये तिने आता ओवीला मारण्याची धमकी दिली. म्हणून म्हणून मला आता जानकीचं नाव घ्यायला लागलं. त्यानंतर मला किडनॅप करण्यामागे सुद्धा हिचाच हात होता. असं एकावरती एक एकावरती एक सारंगच्या समोर सगळी सत्य नानांनी अशी धडधडीत धडधडीत आणलेली असतात. त्यामुळे सारंगला या सगळ्यामध्ये आता काही बोलता येत नसतं आणि काही करता सुद्धा येत नसतं. सारंग मात्र या सगळ्यामध्ये पूर्णपणे आता गडबडलेला असतो. नाना काय बोलताय, ऐश्वर्याने हे सगळं केलं? नाना म्हणतात, हो, ज्या जानकीला तू आता या सगळ्यामध्ये दोषी ठरवत आहेस, ज्या जानकीला या सगळ्यामध्ये तू आता बोलत आहेस की ती असं वागते, ती तसं वागते आणि तरीसुद्धा ती जानकी घर वाचवते. आणि यावरती नाना थकतात, त्यांना श्वास कोंडला जातो. ऋषिकेश म्हणतो, नाना तुम्ही शांत व्हा, तुम्ही काहीही बोलू नका, या सगळ्यामध्ये यांना आता काही बोलण्याची खरंच हे नाहीये. नाना म्हणतात, नाही ऋषिकेश, आणि ह्या सुमित्रावरती पण माझा राग आहे, कारण सुमित्राने या सगळ्यामध्ये आता तुला दोषी धरलं, तुला दोषी धरून सुमित्राने या सगळ्यामध्ये जे काही केलंय ना तिच्यावरती सुद्धा माझा राग आहे. सुमित्रा म्हणते, माफ करा नानासाहेब, मला मी चुकले. नानासाहेब म्हणतात, अजिबात नाही, चुकीला या वेळेला तरी माफी कुणा कुणाला मी देणार नाहीये. मला आता या सगळ्यामध्ये एकच गोष्ट सांगायची आहे, सारंग आणि ऐश्वर्या या घरातून चालते व्हा, कारण ऐश्वर्या घराला परकी होती, तिला माहीत नव्हतं की या सगळ्यामध्ये, तिला माहिती होतं की आपल्याला हे घर फोडायचं आहे, पण या बायकोच्या बैलाला माहीत नव्हतं का? यांना सांग नजरेसमोरून माझ्या आत्ताच्या आत्ता दूर व्हा, कुणीही इथे थांबायचं नाहीये, चला चालते व्हा इथून, असं म्हणत नानासाहेब जोराजोरात ओरडायला लागतात. ओरडत आरडत ते आता या सगळ्यामध्ये सगळ्यांना इथून चालते व्हा, चालते व्हा असं आता मोठ्या मोठ्याने ज्या वेळेला बोलत असतात त्यावेळेला मग आता इकडे सुमित्रा म्हणते, बाद झालं, नानासाहेबांना त्रास होतोय, कुणीही या सगळ्यामध्ये आता काही बोलणार नाहीये आणि कुणीही या सगळ्यामध्ये आता इथे एक शब्द बोलायचा नाही, सगळ्यांनी निघून जा इथून. नानासाहेब तुम्ही शांत व्हा, नानासाहेब तुम्ही शांत व्हा, असं म्हणत नानासाहेबांना या सगळ्यामध्ये आता ते शांत होण्यासाठी सांगतात. आणि ज्या वेळेला ते नानासाहेबांना शांत होण्यासाठी सांगत असतात त्यापर्यंत नानासाहेब चिडतात आणि ते सांगतात, या सगळ्यामध्ये माझी जानकी आणि माझा ऋषिकेश, त्याचबरोबर माझी ओवी, हे सगळे भरडले गेलेले आहेत. आणि या सगळ्यामध्ये आता आता मला ही गोष्ट सगळ्यांच्या समोरच बोलायची आहे. यांना साथ देणारी अजून एक व्यक्ती आहे आणि ती व्यक्ती म्हणजे आता इकडे आजी. या आजी घरामध्ये बसून काय कारस्थानं करतायत? यांना आत्तापर्यंत आईंचा मान दिला, पण कान भरण्याचं काम करतात सुमित्राचे आणि म्हणून सुमित्रा बिथरलेली आहे. नानासाहेबांनी एक एक करत स्पष्टपणे उलगडे करत आता मात्र सारंग गडबडतो. नाना, मला यातलं खरंच काही माहीत नव्हतं. नाना, मला यातलं खरंच काही माहीत नव्हतं. नाना म्हणतात, तुला जरी माहिती नसलं तरी तुला हे गोष्ट कळायला पाहिजे होती की दादा वहिनी असं काही करणार नाहीत. बाजूला व्हा सगळ्यांनी. नानांनी ऐश्वर्याला थोबाडीत देत सारंगचे डोळे उघडलेत. यानंतर पुढे काय घडणार? मालिका आता इंटरेस्टिंग व्हायला लागलेली आहे.